नुकतंच बदलापूर येथील शाळेत दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सगळीकडे महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन केलं आहे. यासाठी आज महाविकास आघाडी खोपोली यांच्या वतीनंही जोरदार आंदोलन करून तोंडाला काळ्या फिती लावून मूक मोर्चा तर आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करून खोपोली पोलिसांना निवेदन दिलंय. नुकतीच उरण येथील यशस्वी शिंदे यांची निर्घृण हत्या, मंदिरात पुजाऱ्याने महिलेवर बलात्कार करून हत्या केली, पुण्यातील घटना आणि आता बदलापूर येथील एका खाजगी शाळेतील दोन लहान मुलींवर पाशवी लैंगिक अत्याचार करण्यात आले. या सर्व आरोपींवर सरकारनं कठोर कारवाई करून त्यांना भर चौकात फाशी द्यावी, तर आत्ताच सरकारनं जाहीर केलेला लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्यापेक्षा त्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही शासनाला असं सांगू इच्छितो की जी 1500 रुपये देऊन जी योजना दिलेली आहे ती योजना न देता आम्हाला सुरक्षा देणं ही फार महत्त्वाची आज झालेली आहे. कारण जर अशा घटना ह्या वारंवार होत आहेत आणि या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टात ज्यावेळेस भारतात एखादी घटना अशी घडेल की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ फाशी एखाद्याला झाली आहे, त्यावेळेस तो अशी विकृती करणारा 10 वेळा नाही 100 वेळा विचार करेल की या अशा अशा घटना झाल्या नाही पाहिजेत. म्हणून आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा देणं गरजेचं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा राजीनामा देणं गरजेचं आहे.
शासन निष्काळजीपणा करतं म्हणून तर हे सर्व महाराष्ट्रात घडायला लागलेलं आहे. शासनाने एक लाडकी बहीण योजना केली. अरे लाडकी बहीण कसली? तुम्ही बोळा पुसताय लोकांच्या तोंडाला, मतदानासाठी हे सगळं राजकारण करताय, पण गोरगरीब गाय गरिबांची तुम्ही हत्या करताय. गाय गरीब लोकांची शाळेत मुलं जातात, महिलांचं संरक्षण नाही, लहान मुलींचं संरक्षण नाही. कलकत्त्याला डॉक्टरचं काय झालं? फास्ट ट्रॅक तुम्ही का करत नाही? तुमच्या सत्तेसाठी तुम्ही पांघरून घालता आणि खोटं बोलता, लोकांची दिशाभूल करता. या सरकारचा निषेध चांगल्या ह्याच्यामध्ये करायला पाहिजे, सर्व लोकांनी अजूनही करायला पाहिजेत. आणि मी तीव्र शब्दात या देवेंद्र फडणवीस हा गृहराज्यमंत्री आहे, यांनी ताबडतोब याला लाज वाटली पाहिजे आणि ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. हा जो मुख्यमंत्री आहे हा नुसता खोटं नाटक सांगतो, बोलतो मावळमध्ये मी 2 महिन्याच्या पूर्वी फाशीची शिक्षा दिली, त्याला जाऊन विचारा कोणाला फाशी दिली. खोटं बोलणारा हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे. तीव्र शब्दात मी निषेध व्यक्त करते.
नाही, खोपोली पोलीस स्टेशनला निवेदन द्यायचं कारण असं आहे की खोपोली पोलीस स्टेशन किंवा ज्या महाराष्ट्रातले जे पोलीस स्टेशन आहेत, हे आमचे जे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस आहेत, हे सुद्धा एक मुलीचे बाप आहेत, हे सुद्धा नागरिक आहेत, यांची पण मुलं बाळ आहेत. आणि या जर हे कर्तव्यदक्ष सगळे लोक आहेत, खलनिग्रह यांचं ब्रीद वाक्य आहे. यांना निवेदन देण्याचा मला उद्देश असा की यांना जर सरकारने खुला हात दिला तर नक्कीच या घटना 100% थांबतील. पण ज्या वेळेला अशा घटना घडतात त्यावेळेला राजकीय पुढाऱ्यांच्या दबावामुळे याचा पूर्ण शहानिशा होत नाही आणि आरोप्यांपर्यंत पोहोचले प्रकरणं दाबली जातात. म्हणजे जर यांची सुद्धा मुळात जर इच्छा चांगली असेल आणि यांनी जर केलं किंवा एखादं प्रकरण जर त्यांनी हाताळलं तर 100% याला न्याय मिळू शकतो. पण तसं आता होत नाही. पुढारी लोक वेगळं करतात. जसे आता आमचे युवा नेते शिवसेनेचे म्हणतात की हे सरकार असंवैधानिक आहे, तर हे सरकार असंवैधानिक तर आहेच, पण हे सरकार असंवेदनशील आहे. कारण यांच्या संवेदना मेलेल्या आहेत की आत्ता धडधडीत राजरोजपणे एक दिवसाआड किंवा दिवसाला दोन दोन अशा घटना महाराष्ट्रात घडत आहेत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, ज्या छत्रपती शिवाजींच्या राज्यात अशा आरोप्यांना चौरंग केला जायचा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली जायची, त्यामुळे अशा घटना घडत नव्हत्या. पण आज अशा बलात्कारांच्या पाठीशी सरकार आणि एखादा पक्ष ठामपणे उभा राहतो, त्यांना पक्षाचं तिकीट देतो, त्यांना निवडून आणा म्हणून सांगतो, त्यामुळे या अशा प्रवृत्तीच्या लोकांची हिंमत वाढलेली आहे आणि या राजरोज घटना वाढत आहेत. या सरकारने त्वरित जर याचा एक केलं नाही तर जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवेल आणि जनताच निर्णय घेईल काय घ्यायचा आहे तो.
बदलापूर येथे एका चिमुरडीवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्याकरिता महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे आज आम्ही इथं खोपोली येथे जमलेलो आहोत. आज महाराष्ट्रामध्ये मुलींवर, महिलांवर खूप जास्त अत्याचार होत आहे आणि जे महाराष्ट्राचे शासन आहे ते काही कार्य करत नाही आहे आणि महिलांशी सुरक्षेसाठी ते काही उपाययोजना करत नाही आहे. जे गृहमंत्री आहेत ते पूर्णतः फेल झालेले आहेत आणि जे लोक आंदोलन करतायत त्या आंदोलकांना ते भाडोत्रे असं संबोधत आहेत, हे खूप चुकीचं होत आहे आणि गृहमंत्री फेल झालेले आहेत. अशा गृहमंत्र्यांची आम्हाला लाज वाटते. या गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे मागणी करण्यात येत आहे.
ह्या ज्या काही बदलापूरची जी घटना आहे, दोन चिमुकल्यावरती ज्या पद्धतीने मानवी जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने, आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. त्याच्या अगोदर कल्याण शिलफाटा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुन्हा या ठिकाणची घटना असेल, अनेक परवाच्या दिवशी आमच्या एक्सप्रेस हायवेला एक भगिनी आमची काम करून कामावरून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे काही ही योजना दिली गेली, आम्हाला हे 1500 रुपये देण्यापेक्षा आम्हाला पहिली सुरक्षा द्या, त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही, म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत, ते जे काही नराधम आहेत, जे काही अत्याचारी आहेत, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांचे खटले चालवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई केली पाहिजे. अशी या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्यांच्यामधून तहसील कार्यालयामध्ये हा आम्ही निवेदन जाणार आहे. परंतु आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण हे आंदोलनं घेतलेली आहेत. परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर ज्या पद्धतीने आमचे संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्याच्यावर हजारोच्या संख्येने केसेस केल्या गेल्या, त्या केसेस देखील या सरकारने मागे घेतल्या पाहिजे. शेवटी या अत्याचार करणाऱ्या नराधमाला तत्काळ फाशी झाली पाहिजे आणि ह्या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आमची महाविकास सरकारच्या वतीने ही राहणार आहे. आणि सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार साहेब असतील, यांनी मिळून ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या शासनामध्ये ज्या पद्धतीने नागरिकांची आणि या महिला भगिनींची काळजी घेतली, त्याच पद्धतीने या युती सरकारने घेतली पाहिजे. या महायुतीला आमचा कडाडून विरोध यासाठीच आहे का आत्तापर्यंत त्यांनी फक्त योजना आणल्या, परंतु योजनेपेक्षा त्यांना 1500 रुपये देण्यापेक्षा या महिला भगिनींना, आमच्या युवतींना सक्षम केलं पाहिजे. जशी शिवभोजन थाली दिल्यानंतर एखादी भगिनी आमची सक्षम होते, तिच्याबरोबर 8-10 महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात, अशा पद्धतीच्या योजना आणून त्यांना महिलांना आमच्या सक्षम केलं पाहिजे. 1500 देऊन त्या ठिकाणी महिला ही सक्षम होऊ शकत नाही. आमच्या भगिनींनी सांगितलं, आम्हाला 1500 देण्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सक्षम बनवा. ही जी आमच्या महिला भगिनीची जी मागणी आहे ही रास्त आहे आणि म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.
दिनांक 13 तारखेला जो घटनेचा बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि ती 7 दिवस लपवून ठेवण्यात आली. 21 तारखेला त्याचा उद्रेक काला बदलापूरमध्ये झाला. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीवरती कारवाई केली आणि असे एवढे प्रकार घडत आहेत जो आता तर मला वाटतं दर दिवसाला तुम्हाला एक एक बातमी पडते. तर हे का होतंय? ह्याच्या मागचं हे सरकार का? तर त्याला कुठेशी अंकुश राहिला नाही अशा लोकांवरती. ह्या अशा लोकांवरती तुम्ही जर पटकन फाशीची शिक्षा डायरेक्ट 1-2 महिन्यात फास्ट कोर्टमध्ये एक शिक्षा हे चालवा आणि त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा डिक्लेअर करून टाका. हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. हेच मी माझं बोलतो आणि हे संपवतो.